MPSC परीक्षा पास करतो म्हणजे हे शक्य नाही.
दादा, का शक्य नाहीये? अरे, मी स्वतः जाऊन त्यांच्या भावाचा इंटरव्ह्यू घेऊन आले.
अच्छा, अभिनंदन केशव, अभिनंदन. तुझा भाऊ MPSC परीक्षेमध्ये पास झाला त्याबद्दल तुझं अभिनंदन.
साहेब, माझा भाऊ परीक्षेत पास झाला ही बातमी सांगायला नाही आलो तर.
मग कशाला आलास? पैसा वगैरे हवा होता का?
नाही साहेब.
हा, मग बोल ना. अरे अडकलास का? प्रगती, सूर्यकांत, तुम्ही आज जा. बोल केशव, आता तुझ्या आणि माझ्यामध्ये कुणी नाही, बोल.
साहेब, माझ्या बहिणीच्या संदर्भात बोलायला आलो होतो.
आता काय झालं तुझ्या बहिणीला?
साहेब, माझ्या बहिणीच्या उदरात तुमच्या घराण्याचं म्हणजे तुमच्या भावाचं रक्त वाढतंय साहेब.
<laughs> मग तर तुला खुश व्हायला पाहिजे. अरे आमच्यासारख्या उच्च कुलातील रक्त तुझ्या बहिणीच्या उदरात वाढतंय ना. अभिनंदन केशव, अभिनंदन. बोल, काय सेवा करू मी तुझी?
साहेब, हात सोडतो साहेब, तुमच्या पाया पडतो साहेब, पण माझ्या बहिणीचा स्वीकार करा, या घरची सून बनवा साहेब.
अगदी बरोबर बोलतोयस केशव. मला तर हे असं करावंच लागेल आणि मी जर तसं केलं नाही तर या समाजात तुझी छीतू होईल. तुला उंच मानेने समाजात जगता येणार नाही. आणि तो MPSC परीक्षा पास करून आला तो भाऊ, त्याला सुद्धा या समाजात उंच मानेने जगता येणार नाही. हा विक्रम नाही ते जिवंत असेपर्यंत तुझ्यावर कुठलाही अन्याय होणार नाही. सूर्यकांत, सूर्यकांत.
दादा
केशव, केशव म्हणतो की त्याच्या बहिणीच्या उदरात तुझं रक्त वाढतंय. खरं आहे?
नाही, हे साफ खोटं आहे दादा. हा माणूस का खोटं बोलतोय? याच्या बहिणीशी तर माझा कुठलाही एक संबंध नाहीये. हा, फक्त ती माझी वर्ग मैत्रीण म्हणून मी तिच्यासोबत बोलत होतो दादा.
सूर्यकांत, सूर्यकांत, तू खोटा बोलतोयस.
हा हा खोटं बोलतोय दादा.
मग मी तुझ्या पाया पडतो, माझ्या बहिणीचा स्वीकार कर, नाही तर तिच्या आयुष्य उद्ध्वस्त होईल. तुझ्या पाया पडतो.
अरे, माझ्या दादासमोर तू माझी बदनामी करतोय. दादा, हा खोटं बोलतोय, खोटं बोलतोय हा माणूस. माझ्या दादासमोर तू माझी बदनामी करतोय. दादा, याचं काही एक ऐकू नकोस. हा हा पागल आहे, हा वेडा आहे. खोटं बोलतोय दादा. हा खोटं बोलतोय दादा.
थांब जाऊ दे त्याला. उठ, अरे उठ. अजून हा विक्रमन्ना इथे जिवंत आहे. हे बघ केशव, खरं सांगायचं म्हणजे आमच्याशी रिश्ता जोडण्याची तुझी औकात नाहीये, तरी पण तुझ्या इज्जतीसाठी मी हे करायला तयार आहे. हे बघ, खरंच जर तुला वाटत असेल की तुझ्या बहिणीचं लग्न माझ्या भावाशी व्हावं, तर माझ्या काही निवडक अटी आहेत, त्या जर तुला मंजूर असतील तर मी तुझ्या बहिणीचं लग्न माझ्या भावाशी लावून देणार.
साहेब, माझ्या बहिणीच्या सुखासाठी तुमच्या जेवढ्या अटी असतील तेवढ्या मी मान्य करायला तयार आहे साहेब.
वा केशव वा, अरे खरंच तुझा भाव भाऊ असावा तर तुझ्यासारखा. एक मिनिट, हो, तुझ्यासाठी पहिली आहे. आम्ही मोठी माणसं, मोठमोठ्या लोकांशी उठणं बसणं खाणं पिणं असतं. अरे हे बघ, आता आमच्याशी रिश्तेदारी जोडायची म्हणजे आमच्या पंक्तीत तुला बसावं लागेल, आणि आमच्या पंक्तीत बसायचं म्हणजे आमच्या काही सवयी तुला असायला पाहिजेत. मला एक सांग, आजपर्यंत तू कधी दारू प्याली आहेस?
दारूचा वास सुद्धा घेतला नाही साहेब.
पण आज तुला दारू प्यावी लागेल. ये केशव, हमारे रिश्तेदारी का पहला जाम. अरे घे घे, तुझ्या बहिणीचं लग्न करायचं ना? हा? हे बघ केशव, तुझ्यासाठी दुसरी अट. अरे, तुला माहित आहे, या घराशी रिश्ता जोडण्याची तुझी अवकात नाहीये, तरी पण तू इथे आलास. पण तुला हे स्वीकारायचं आहे की या घराशी रिश्ता जोडण्याची माझी अवकात नाहीये. त्यासाठी तुला आपल्या अंगावरील कपडे काढून माझ्या पायाजवळ बसावं लागेल. हे बघ, माझी जबरदस्ती नाही. तुला जर वाटत असेल तर तू वापस जाऊ शकतोस, पण तुझ्या बहिणीचं लग्न. केशव, तुझ्यासाठी तिसरी आणि शेवटची अट. अरे, तू आपल्या बहिणीच्या लग्नाची भीक मागतोय एक लाचार बनून. मी लाचार आहे हे तुला स्वीकारायचं आहे. त्यासाठी तुला आपल्या जिभेने माझे बूट चाटावे लागेल. हे बघ, माझी जबरदस्ती नाही. आताही तू वापस जाऊ शकतोस, पण तुझ्या बहिणीचं लग्न. अरे, जिसके फूटे करम तो उसको काय की. तुझी हिंमत कशी झाली? तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात येऊन रिश्तेदारीची गोष्ट करण्याची? हरामखोर, तुझी औकात आहे का? अरे, आजपर्यंत पिढ्या पिढ्या आम्ही लोकांनी तुमच्या या बहिणीवर आमच्या वासनेची भूक भागवली. मग माझ्या भावाने तुझ्या बहिणीचा शिकार केला, त्यात बिघडलं काय? हे बघ, केशव, तुला जर वाटत असेल की आपली बहीण सुखी आणि समाधानी राहावी म्हणून, तर एखाद्या देवळात तिला देवदासी म्हणून दान कर. अरे, कमीत कमी आमच्यासारख्या माणसाला इतरत्र भटकण्याची कधी गरजच भासणार नाही.
कधी झाली रे माझ्या
हिंमत कशी झाली तुझी? हिंमत कशी झाली या गरीब माणसाला स्पर्श करण्याची? या हरामखोराने खूप मोठा गुन्हा केला आहे. अरे, माझ्या घरात येऊन अशी गोष्ट.
हे तू नाही तर तुझा अहंकार बोलतोय आणि अहंकार हा जास्त काळ टिकणारा नसतो. त्यामुळे तुझा हा जो अहंकार आहे ना, एक ना एक दिवस तुझा सर्वनाश करून तुला पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही दादा.
ए! अरे, हा विक्रमण्णा, विक्रमण्णा, विक्रमण्णाला पायथडी तुडवणारा माणूस अजून जन्मालाच यायचा आहे. आणि काय हरामखोर, आमच्या गुप्त मार्गाचा पता त्या इतका खाल्ला दिला म्हणूनच त्या हरामखोराने माझा लाकडानं भरलेला ट्रक पकडलाय. एकनाथ, एकनाथ, या हरामखोराला अशा जागेवर नेऊन फेकायचं की संपूर्ण आयुष्यभर हा माणूस आपल्या बायको पोराचं तोंड बघायला नको, कारण या माणसाने खूप मोठा अपराध केलेला आहे. अरे, आजपर्यंत आम्ही कित्येक लोकांवर अन्याय आणि अत्याचार केला, परंतु त्याचा जाब विचारण्यासाठी माझ्या बंगल्यापर्यंत कुणीही आलेलं नाही. पण या हरामखोराने आज ती हिंमत केली आहे, त्याला त्याची शिक्षा मी.
काय झालं तुम्हाला केशव भाऊ? काय झालं तुम्हाला?
तू विक्रम अण्णा, माझा श्राप आहे तुला, श्राप आहे. तू तुझ्या आयुष्यात कधीच सुखी आणि समाधानी राहणार नाही. अरे, तू केलेल्या पापाची फळं तुला भोगून द्यावी लागतील. केलेल्या पापाची फळं भोगून द्यावी.